नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांचे मराठी विज्ञान परिषदेकडून सन्मानपत्राद्वारे गौरव. सोलापूरचे भूषण, सोलापूरचा अभिमान अरण्य ऋषी मारुतीराव चित्तमपल्ली वय ब्याण्णव यांना मराठी विज्ञान परिषद या मराठी शास्त्रज्ञाच्या संस्थेचे सन्मानपत्राद्वारे सन्मान करून सदस्यत्व देण्यात आले. मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष पद्मभूषण प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी, डॉक्टर शांतीस्वरूप भटनागर, पारितोषिक प्राप्त शास्त्रज्ञ यांनी सोलापुरातील चित्तमपल्ली यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. गेले पन्नास वर्षे अखंडपणे जंगलात भटकंती करून वन्यजीवांचा, वृक्षांचा, पशुपक्ष्यांचा बारकाईने अभ्यास करून त्यावर अनेक पुस्तके लिहिली आहेत. त्यांनी केलेल्या संशोधनाबद्दल मराठी विज्ञान परिषदेने त्यांचा सन्मान केला. याप्रसंगी मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष पद्मभूषण प्राध्यापक ज्येष्ठराज जोशी यांनी म्हणाले की,
म्हटलं जातं. त्याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याकडे विज्ञान आणि तंत्रज्ञानावर आधारे प्रगती होत नाही. जर आपल्याला खूप मोठे शास्त्रज्ञ आणि तंत्रज्ञ निर्माण करायचे असतील तर आपल्याला समाज सुपीक करायला पाहिजे.
मराठी विज्ञान परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्राध्यापक व्यंकटेश गंभीर म्हणाले की,
परिषद मुंबई मी पंचावन्न वर्ष महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर सहासष्ट विभागांतर्फे विज्ञान प्रसारासाठी सतत कार्यरत आहे. अनेक पुरस्कारांनी त्यासाठी सन्मानित झालेली आहे. देशातले मोठमोठे शास्त्रज्ञ जे आहेत हे विज्ञान परिषदेशी कायम जोडलेले आहेत. अत्यंत कर्तृत्ववान सन्माननीय वैज्ञानिकांना सन्माननीय सदस्यत्व देणे हा मराठी विज्ञान परिषदेचा गेल्या काही वर्षातला उपक्रम आहे. आणि या उपक्रमामध्ये डॉक्टर बाळ फोंडके, डॉक्टर अजय बंग अशासारख्या काही मान्यवरांना आत्तापर्यंत हे सन्माननीय सदस्यत्व दिलं गेलेलं आहे. या वर्षीच्या मीटिंगमध्ये सन्माननीय सदस्यत्वासाठी श्री मारुती चितमपल्ली या सध्या सोलापूर निवासी असलेल्या आणि जन्माने सोलापूरकर असलेल्या महान वैज्ञानिकाची निवड त्यांचं साहित्य निर्मिती आणि एकूण कर्तृत्व याच्यासाठी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी सरांना इथून मुंबईपर्यंत प्रवास करणं हे टाळण्याची गरज होती आणि म्हणून मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष पद्मभूषण डॉक्टर ज्येष्ठराज जोशी, जे स्वतःही आंतरराष्ट्रीय ख्यातीचे महान अणुशास्त्रज्ञ आणि रसायन तंत्रज्ञान वैज्ञानिक आहेत, हे स्वतः इथं आलेले आहेत मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष या नात्याने. आणि मराठी विज्ञान परिषद सोलापूर विभाग आणि
अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली आभार व्यक्त करताना म्हणाले की,
माननीय अध्यक्ष महोदय आणि सचिव मराठी विज्ञान परिषदेचे हे आणि आपण सर्वजण माझ्यासारख्या जंगलामध्ये जवळजवळ चाळीस वर्ष राहणाऱ्या अधिकाऱ्याला आपण हा सन्मान दिला आहे, याच्याबद्दल मी मनपूर्वक आभार आहे आपले. आणि हा दुर्मिळ असा आपला मला दिला याबद्दलही माझे आपल्याला धन्यवाद आहेत.
यावेळी मराठी विज्ञान परिषद सोलापूर शाखेचे अध्यक्ष प्र प्राध्यापक व्यंकटेश गंभीर, उपाध्यक्ष प्राध्यापक निनाद शहा, कार्यवाह क्रांतीवीर महेंद्रकर, मनोज क्षीरसागर व योगीन गुर्जर हे उपस्थित होते.